नमस्कार मित्रांनो, तुम्ही सध्या पाहत आहात engineering admission cap दोन हजार पंचवीस व्हिडिओ सिरीज आणि आज आपण पाहणार आहोत एक मोठा आणि महत्त्वाचा अपडेट जे पुण्यातील एक प्रसिद्ध अभियांत्रिकी महाविद्यालय P V G C O E म्हणजेच pune विद्यार्थी गृह अभियांत्रिकी महाविद्यालय याबद्दल आहे. होय, आता थेट पुण्यात असलेलं पी व्ही जी कॉलेज हे ऑटोनॉमस महाविद्यालय झालं आहे. पुण्यातील टॉप कॉलेजपैकी एक असलेलं हे महाविद्यालय आता ऑटोनॉमस झाल्याने म्हणजेच पारंपरिक अभ्यासक्रम, परीक्षा पद्धती आणि शैक्षणिक नियम यामध्ये आता मोठा बदल होणार आहे. या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत ऑटोनॉमस कॉलेज म्हणजे काय असतं, पी व्ही जीला ऑटोनॉमस दर्जा मिळाल्याने नेमकं काय फायदे होणार आहेत आणि तुमचं प्रवेश प्रक्रियेतील स्थान किंवा पर्याय कसे बदलू शकतात. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण तुमचे सर्व शंका यातून दूर होतील. मी अमोल चव्हाण एका टॉपच्या इंजिनिअरिंग कॉलेजमध्ये असिस्टंट प्रोफेसर म्हणून काम करत आहे आणि engineering admission प्रोसेसमध्ये मागची बारा वर्ष काम केल्यावर एकच गोष्ट मला स्पष्ट जाणवली आणि ती म्हणजे मुलांमध्ये आणि पालकांमध्ये जागरूकता निर्माण करण्याची, त्याची या पूर्ण ॲडमिशन प्रोसेसबद्दलची मनातील भीती दूर करण्यासाठी तसेच त्यांच्या मनातील सर्व प्रश्नांची उत्तर देण्यासाठी मी ही काउन्सिलिंगची व्हिडिओ सिरीज चालू केली आहे. मागच्या वर्षी तुम्ही मला भरभरून प्रतिसाद दिला, तसाच यावेळी पण तुमचा प्रतिसाद आणि प्रेम मिळेल अशी अपेक्षा करतो आणि आजचा व्हिडिओ सुरू करतो. व्हिडिओ सुरू करण्याआधी एकच रिक्वेस्ट आहे, ती म्हणजे हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावा, जेणेकरून गरजू विद्यार्थी आणि पालकांना त्याचा फायदा होईल. आणि हो, व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि सबस्क्राईब जरूर करा. So without wasting much more time आजचा व्हिडिओ सुरू करू आणि पाहू ॲडमिशन प्रोसेसबद्दलचे महत्त्वाचे अपडेट. तर मित्रांनो, पी व्ही जी कॉलेज जे आहे ते ऑटोनॉमस झाले आणि हे मी कोणत्या बेसिसवर सांगत आहे तर तुम्ही इथे पाहू शकता, ही एक महाराष्ट्र टाइम्सचं आर्टिकल इथे आलेलं आहे आणि त्यामध्ये त्यांनी म्हटलं की इंजिनिअरिंग कॉलेज स्वायत्त, स्वायत्त म्हणजे ऑटोनॉमस झालेलं आहे. तर कोणतं कॉलेज ऑटोनॉमस झालं इथे तुम्ही पाहू शकता, pune विद्यार्थी गृहाच्या college of engineering technology and management Pune या अभियांत्रिकी महाविद्यालयात स्वायत्त दर्जा मिळाला आहे. सो पी व्ही जी हे काय झालंय, ऑटोनॉमस झालेलं आहे. आता यामुळे बरेच काही चेंजेस होऊ शकतील. मागच्या वर्षी मला मुलं विचारतच होते की पी व्ही जी कॉलेज जे आहे ते आता ऑटोनॉमस कधी होणार आहे, कधी होणार आहे. मागच्या वर्षी P I C T college झालं होतं ऑटोनॉमस आणि त्यामुळे काय काय चेंजेस झाले हे मागच्या वर्षीच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं. तसं आज मी पी व्ही जीचं पण सांगणार आहे की काय चेंजेस होतील. आणि इथे तुम्ही पाहू शकता की महाविद्यालयाला शैक्षणिक वर्ष दोन हजार पंचवीस सव्वीस पासून शैक्षणिक स्वायत्तता लागू करण्यात आली आहे. सो पंचवीस सव्वीस पासून त्यांना अकॅडमिक ऑटोनॉमी मिळालेली आहे. आता अकॅडमिक ऑटोनॉमी काय असते, शैक्षणिक स्वायत्तता, तर हे आपण थोडं नीट समजून घ्यायचं आहे. ओके, आणि त्यामुळे काय काय फरक पडू शकतात ते पण आपल्याला कळून येईल. आणि दुसरी गोष्ट की आता जो मेरिट आहे त्यामध्ये काय चेंजेस होईल, मेरिट वाढेल की कमी होईल हे तुम्हाला मी अतिशय सहज सोप्या भाषेत सांगेन आणि तेही विथ डॉक्युमेंट दाखवेन. म्हणजे तुम्हाला बऱ्यापैकी एक आयडिया येईल जेव्हा तुम्ही चॉईस कोड फिलअप करत असाल. ओके, ठीक आहे. तर आता पुढे वळूया आणि पाहूया की याच्यामुळे सर्वात पहिले तुमच्या सीट मॅट्रिक्सवरती ओके काय फरक पडतो आणि त्यामुळे मेरिट वाढेल की नाही हे आपण पाहू. ओके, ओके, तर आता हा जो आहे हा चार्ट दिलेला आहे त्यांनी आणि ते कशासाठी आहे तर allocation of seats within sanction intake, म्हणजे एखाद्या कॉलेजला सीटचा एक सँक्शन इंटेक असतो, तेवढ्या सीट ते भरू शकतात. तर त्याचं अलोकेशन कसं करायचं, म्हणजे आता इथे बघा अंडर ग्रॅज्युएट लिहिलेलं आहे त्यांनी. त्यानंतर आपल्याला इंटरेस्ट काय तर first year of unaided private professional educational institution. Okay, कारण आपण पी व्ही जीबद्दल बोलतोय आणि ते एक प्रायव्हेट आहे, अनएडेड आहे, ठीक आहे, आणि affiliated to S P P U आहे. पण आता ते काय होतंय, ऑटोनॉमस होतंय, ठीक आहे. तर त्यामुळे काय फरक पडेल, तर इथे पहा तुम्ही, इथे त्यांनी पुढे एक चार्ट दिला आणि चार्टमध्ये त्यांनी क्लिअर केलं आहे की जे काय अनएडेड प्रायव्हेट इन्स्टिट्यूट्स आहेत, ठीक आहे, आणि जर ते ऑटोनॉमस असतील, ऑटोनॉमस, तर सिक्स्टी फाय पर्सेंट सीट ज्या असतात त्या स्टेट लेवलला असतात. ओके, आणि जर नॉन ऑटोनॉमस असेल तर हे बघा सिक्स्टी फायमध्ये दोन पार्ट होतात, एक होतो तुमचा फॉर्टी फाय पॉईंट फाईव्ह आणि एक होतो नाईन्टीन पॉईंट फाईव्ह. आता हे काय होतं, तर हे होम युनिव्हर्सिटी आहे, एच यू म्हणजे होम युनिव्हर्सिटी. तर होम युनिव्हर्सिटीमुळे काय फरक पडतो ते मी तुम्हाला सांगतो आणि त्याच्यामध्ये काय काय P V G P V जीमुळे home युनिव्हर्सिटीमधल्या कुठल्या स्टुडंटचं नुकसान होतं ते पण मी तुम्हाला सांगतो. आणि हे ओ एच यू म्हणजे other than, okay, other than other than home university. तर नॉन ऑटोनॉमसमध्ये होम युनिव्हर्सिटीला बघा जास्त सीटचा एक पर्सेंटेज आहे तो दिलेला आहे, ठीक आहे. आणि तेच जर आपण म्हटलं अदर दॅन होम युनिव्हर्सिटी तर त्यांना जवळपास एकोणीस पॉईंट पाच म्हणजे वीस टक्के सीट पकडा आणि इकडे सेहेचाळीस सीट पकडा असं आसपास जवळपास, ठीक आहे. तर याने काय होते बघा, एक तर पहिले जर शंभर सीट असतील, शंभर सीट, तर त्यातल्या जवळपास पंचेचाळीस सेहेचाळीस सीट ह्या होम युनिव्हर्सिटीसाठी होत्या आणि ऑलमोस्ट एकोणावीस वीस सीट ह्या अदर दॅन होम युनिव्हर्सिटीसाठी होत्या. पण आता काय होणार आहे, ऑटोनॉमस झाल्यामुळे तुम्ही इथे पाहू शकता की सिक्स्टी फाय म्हणजे ह्या दोघांची जर ॲडिशन कराल तुम्ही तर ती सिक्स्टी फाय होते, ठीक आहे. आणि सिक्स्टी फायच्या सिक्स्टी फाय सीट ह्या स्टेट लेवलला ओपन होत्या. स्टेट लेवल म्हणजे आता होम युनिव्हर्सिटी किंवा अदर दॅन होम युनिव्हर्सिटी हा प्रकारच नाही राहणार आहे. ओके, हे पूर्णपणे व्हॅनिश होऊन गेलं पी व्ही जीमधून. आता ह्या सर्व सीट म्हणजे ह्या सिक्स्टी फाय पर्सेंट ज्या सीट आहे स्टेट लेवल म्हणजे इथे महाराष्ट्रातला, ओके, महाराष्ट्रातला कोणताही कॅन्डिडेट अप्लाय करू शकतो. Okay, total sixty five percent सीटसाठी म्हणजे शंभर सीट असतील तर त्यातल्या ज्या सिक्स्टी फाय सीट स्टेट लेवलला आहेत तर त्याच्यामध्ये महाराष्ट्रातला कोणताही स्टुडंट अप्लाय करू शकतो. आता इथे बघा, इथे काय होत होतं की पंचे पासष्टमधल्या जवळपास पंचेचाळीस ते सेहेचाळीस सीट जे आहेत त्यासाठी होम युनिव्हर्सिटी, आता जर पी व्ही जी जे येतं ते ॲफिलिएटेड टू आहे pune युनिव्हर्सिटी. ओके, pune युनिव्हर्सिटीमध्ये होम युनिव्हर्सिटी कोणकोणते आहेत तर ते एकदा तुम्ही पाहून घ्या, म्हणजे तुम्हाला एक आयडिया क्लिअर होईल. ही सर्व इन्फॉर्मेशन जी आहे ती इन्फॉर्मेशन ब्रॉशरमध्ये दिलेली आहे, तुम्ही ती पाहू शकता. आता इथे बघा, ही हे जे पेज आहे इन्फॉर्मेशन ब्रॉशरमधलं तर यामध्ये त्यांनी होम युनिव्हर्सिटी दिलेलं आहे. तर आता आपण डिस्कशन करतोय सावित्रीबाई फुले pune युनिव्हर्सिटी. तर याच्यामध्ये बघा कोणकोणती मुलं येतात, तर तुम्ही इथे पाहू शकता अहमदनगर, त्यानंतर नाशिक आणि pune. म्हणजे इथले जे स्टुडंट्स आहेत ते कुठे येतात तर Savitribai Phule Pune university as a home university म्हणून येतात. ओके, तर आता काय होतं बघा, मी काय म्हणालो की जेव्हा ऑटोनॉमस होतं तेव्हा होम युनिव्हर्सिटीला ज्या पंचेचाळीस ते सेहेचाळीस सीट ज्या दिसत आहेत तो एक रिझर्व त्यांच्यासाठीच होता फक्त, तर तो ओपन कोणाला झाला आहे? All over the Maharashtra students. ठीक आहे, म्हणजे आता इथे होम युनिव्हर्सिटी आणि अदर दॅन होम युनिव्हर्सिटी हा प्रकारच राहिलेला नाही आहे. मग त्यामुळे काय होतं, आता ही जी मुलं आहेत यांना ज्या पंचेचाळीस सीट म्हणजे खूप मोठा सीटचा जो कोटा होता, ठीक आहे, तुम्ही असं म्हणू शकता, तर तो आता राहिलेला नाही आहे. त्यांना आता महाराष्ट्रातल्या सगळ्या मुलांसोबत कॉम्पीट करायचं. पहिले काय होत होतं, फक्त या तिघांमध्येच कॉम्पिटिशन होतं त्या forty five to forty six percentile सीटसाठी. Okay, पण आता यांना महाराष्ट्र म्हणजे कन्सिडरिंग ऑल दिस, ओके, ह्या सगळ्यांशी आता कॉम्पिटिशन करावं लागणार आहे. आणि त्याचा अर्थ एकच होतो, तो म्हणजे मेरिट हाय जाणार आहे. आणि हे आम्ही मागच्या वेळी पण पाहिलं होतं, जेव्हा P I C T autonomous झालं तर सेम गोष्ट घडली होती, मेरिट खूप हाय गेला होता. ओके, तर त्याच्यावरती पण आपण येणार आहोत, किती मेरिट हाय जाऊ शकतं त्यावरती पण आपण डिस्कशन करू शकतो. ठीक आहे, तर आता इथे बघा आपण पुन्हा एकदा या चार्टवर आलो तर बघा आता हे जे होत होतं पी व्ही जीमध्ये सीट मॅट्रिक्स एकदा दाखवतो तुम्हाला, म्हणजे तुम्हाला कळेल, ट्राय टू अंडरस्टँड दिस. हे खूपच इंटरेस्टिंग आहे ॲक्च्युली, मी सांगू शकतो तुम्हाला. तर इथे बघा पहिले काय होत होतं, home university and other than home university, बरोबर. आता होम युनिव्हर्सिटीला जवळपास तेहतीस सीट्स आहेत, थर्टी थ्री सीट्स जर तुम्ही बघाल इथे, ठीक आहे. आणि तेच अदर दॅन होम युनिव्हर्सिटी म्हणजे हे कोणाला होतं थर्टी थ्री, तर अहमदनगर तुम्ही म्हणू शकता, नाशिक म्हणू शकता आणि पुण्यातल्या मुलांसाठी होतं. आणि other than home university means rest of Maharashtra, तर त्यांच्यासाठी किती होतं, तेरा सीट. तर जर तुम्ही कट ऑफ पाहाल तर याचा कट ऑफ जो आहे हा खूपच हाय होता. ओके, याचा कट ऑफ जो होता तो खूप हाय आणि याचा जो कट ऑफ आहे तो खूप कमी होता त्यामुळे. ओके, पण आता काय झालंय, हे बंदच झालंय कम्प्लिटली. तर हा पूर्ण म्हणजे थर्टी थ्री प्लस थर्टीन, ठीक आहे, ह्या ज्या काही सीट्स आहेत तर त्या आता काय झाल्या आहेत, तर झाल्या आहेत स्टेट लेवल. ओके, तुम्ही काय म्हणू शकता याला स्टेट लेवल, म्हणजे महाराष्ट्र स्टेटमधला कुठलाही मुलगा, ओके सॉरी, तर महाराष्ट्रातला कुठलाही मुलगा आता या सीटसाठी अप्लाय करू शकतो. तर पहिली गोष्ट क्लिअर आहे की आता इथे जो एक बेनिफिट होता होम युनिव्हर्सिटीचा pune, नाशिक आणि अहमदनगरमधल्या स्टुडंटना, तर तो निघून जाणार आहे. ओके, हे क्लिअर झालेलं आहे. आणि इथे आता त्यांना कॉम्पीट करावं कोणासोबत लागणार आहे, तर all over the Maharashtra students. ठीक आहे, आता त्याच्यामुळे कट ऑफमध्ये पण किती फरक येईल हे पण आपण बघून घेऊ. बघा ninety seven point seven five कोणासाठी आहे, तर होम युनिव्हर्सिटी स्टुडंट. आता ही जी आहे ही कम्प्युटर इंजिनिअरिंगसाठी आहे, म्हणजे जवळपास नाईन्टी एट पर्सेंटाईलला सीटचा जो स्कोर आहे त्याला ही सीट म्हणजे कट ऑफ लागला होता. पण तोच जर आपण अदर दॅन होम युनिव्हर्सिटी बघितलं, other than home university seats allotted to the other than home university candidate, तर तो जवळपास बघा ninety seven point eight two. Okay, म्हणजे इथे बघा सिक्स सेवन वन एटचा जो मेरिट नंबर आहे त्याला इथे सीट भेटते, पण इथे बघितलं तर सिक्स फाईव्ह वन फाईव्ह म्हणजे ऑलमोस्ट एक दोनशे मेरिट नंबरचा गॅप आहे इथे. तर इथे मेरिट हाय जाते, इथे कमी होते. म्हणजे याचा अर्थ काय की या दोघांच्या मध्ये कुठेतरी आता सी एसला थोडक्यात म्हणजे तुम्ही पकडून चला की ninety seven point eight two म्हणजे नाईन्टी सेवन पॉईंट एट नाईनच्या आसपास आता हा कट ऑफ अजून वाढेल. कारण मागच्या वर्षी मला एक्सपेक्टेड होतं की जेव्हा P I C T autonomous झालं तर यांच्यामध्ये कुठेतरी कट ऑफ होईल, पण तो अदर दॅन होम युनिव्हर्सिटीच्या पण पुढे गेला होता. ओके, तर मला इथे म्हणायचं आहे की हा जो मेरिट कट ऑफ आहे तो आता वाढून जाईल. सिमिलरली जर आपण पुढची एखादी ब्रांच बघितली, ठीक आहे, सो तुम्ही एक लक्षात ठेवा, तुम्हाला सी एस आता पी व्ही जीला हवं असेल तर डोक्यात ठेवा की एक नाईन्टी एट पर्सेंटेजचा जर वर स्कोर असेल तर तो एक सेफ स्कोर तुम्ही म्हणू शकता, तर तिथे तुम्हाला सी एसला ॲडमिशन भेटू शकेल. ओके, आता आय टीचं बघाल तुम्ही तर बघा पहिले होम युनिव्हर्सिटी बघा ninety seven point three two आणि तसंच जर अदर दॅन होम युनिव्हर्सिटी पाहिलं आपण तर तो ninety seven point five eight. म्हणजे थोडक्यात तुम्ही पाहू शकता की डिफरन्स आहे ninety seven point three two आणि इथे बघा ninety seven point five eight, म्हणजे थोडक्यात इथे seven two four zero number आहे मेरिट नंबर आणि ते एट झिरो, म्हणजे ऑलमोस्ट आठशे मेरिट नंबरचा डिफरन्स तुम्हाला इन्फॉर्मेशन टेक्नॉलॉजीसाठी इथे दिसून येतोय. तर माझं म्हणणं काय की हे मेरिट आता खूप वाढणार आहे because of autonomy. मागच्या वेळी जे होम युनिव्हर्सिटी स्टुडंट होते त्यांना सीट्स मिळून गेल्या, पण आता पी व्ही जीमध्ये पण सीट मिळणं आता त्यांना खूप कॉम्पिटिशन, तगडा कॉम्पिटिशन द्यावं लागणार आहे. आता इलेक्ट्रिकलचं जर तुम्ही पाहाल तर बघा होम युनिव्हर्सिटीसाठी नाईन्टी पॉईंट फाईव्ह वन आहे आणि तेच जर मी अदर दॅन होम युनिव्हर्सिटी बघितलं तर ninety three point four nine. Okay, म्हणजे इथे तर आता खूपच मोठा डिफरन्स आहे. You can see here nineteen thousand five hundred thirty six हा मेरिट नंबर आहे आणि इथे ट्वेंटी एट थाउजंड म्हणजे जवळपास नऊ हजार मेरिट नंबरचा डिफरन्स येतोय. म्हणजे आता तुम्ही विचार करायला लागा की सी एसमध्ये तर कट टू कट चालू आहे, त्याच्यात तर तुम्ही आता पकडून चला की नाईन्टी एट पर्सेंटेजच्या वरच मार्क्स पाहिजेत मला जर पी व्ही जीमध्ये ॲडमिशन हवं असेल तर. आणि पी व्ही जी हे खूप चांगलं कॉलेज आहे. आणि पण आता इलेक्ट्रिकल बघा, okay, computer computer related branches E N T C हा सध्या ट्रेंड आहे, म्हणजे मुलं त्याकडे जातात, त्यात कट टू कट कॉम्पिटिशन होतं आणि मेरिट तर वाढणारच आहे. पण इथे पण बघा इलेक्ट्रिकलला तुम्ही पाहू शकता की खूप ह्यूज डिफरन्स आहे आणि तो आता अजून वाढेल. ओके, त्यानंतर आपण जर पुढचं पाहिलं तर इलेक्ट्रॉनिक्स जी आता सध्या कम्प्युटरसोबत ट्रेंडिंग आहे, तर होम युनिव्हर्सिटी पहा नाईन्टी फाईव्हवरती मागच्या वेळी कट ऑफ होता, ठीक आहे, कॅप वनला तुम्ही म्हणू शकता. तोच जर तुम्ही इथे अदर दॅन बघाल तर तो ninety six point four two, म्हणजे हा ह्यूज डिफरन्स होणार आहे. बघा तेरा हजार आणि इथे दहा हजार, म्हणजे जवळपास एक चार हजारचा मेरिट नंबरचाच डिफरन्स आहे. तर जे पण आता कम्प्युटर कम्प्युटर रिलेटेड ब्रांचेस आणि ई एन टी सी या ट्रेंडमध्ये जे घुसू पाहत आहेत त्यांनी आता डोक्यात फिट करायचे की P V G specially Pune, Ahmednagar आणि नाशिकची जी मुलं आहेत त्यांनी एक डोक्यात फिट ठेवायचं की तुम्हाला आता याच्यावरती पर्सेंटाईल असेल तर तो सेफ स्कोर तुम्ही कन्सिडर करा. ओके, जर याच्यामध्ये असाल तरी पण ते खूप डिफिकल्ट आहे की तुम्हाला ती सीट भेटेल की नाही. ओके, तर या गोष्टी आता लक्षात ठेवा. याच्या पुढे जाऊ आपण, अजून पी व्ही जीला काही what you can say branches आहेत त्या पण आपण पाहून घेऊ. ही एक इंटरेस्टिंग ब्रांच आहे पी व्ही जीकडे. तर याच्यामध्ये तुम्हाला खूप ह्यूज डिफरन्स दिसून येईल असं मला वाटतंय. बघा प्रिंटिंग अँड पॅकिंग टेक्नॉलॉजी जो आहे तर pune युनिव्हर्सिटीमध्ये बघा सत्तर टक्क्या म्हणजे सिक्स्टी नाईन पॉईंट समथिंग आहे, पण मी जवळपास म्हणतो सत्तर टक्क्यामध्ये एंट्री भेटली होती ओपन कॅन्डिडेटला. ओके, तेच आपण जर अदर दॅन होम युनिव्हर्सिटी बघितलं तर eighty seven point six six eighty seven point six six म्हणजे जवळपास अठ्ठ्याऐंशी टक्के, म्हणजे बघा किती ह्यूज डिफरन्स आहे दोघांमध्ये. तुम्ही पाहू शकता जवळपास इथे अठ्ठ्याऐंशी हजार आठशे चव्वेचाळीस मेरिट नंबर आहे आणि इथे अडतीस हजार, म्हणजे I can say almost of fifty thousand merit नंबरचा डिफरन्स. ओके, पन्नास हजारचा डिफरन्स आहे मेरिट नंबर. आणि ह्याच्या याच रिझन म्हणजे इथे तुम्ही एक पाहू शकता एक मेकॅनिकल एक्सेप्शन पकडला, ठीक आहे, तर तर तुम्ही पाहू शकता की इथे ज्या आहेत ते मेरिट हाय जाणार आहे. Okay, considering all other branches. आणि मेकॅनिकलमध्ये पण काही खूप मला वाटत नाही की काही चेंज असेल, तिथेही मेरिट हाय जाईलच. ओके, सो पी व्ही जी आता ऑटोनॉमस झाले आणि या सर्वांवरून मला एकच सांगायचं, हे जे कट ऑफ मागच्या वर्षीचे आपण कॅप वनचे पाहिले तर मेरिट हे हाय जाणार आहे. आणि pune, नाशिक आणि अहमदनगरचे स्टुडंट त्यांनी आता तुमचा जो चॉईस कोड आहे तर तो आता तुम्ही त्यानुसार बनवा. ओके, तर मित्रांनो हा होता आजचा व्हिडिओ पी व्ही जी कॉलेज संदर्भात, जे आता ऑटोनॉमस झालं आहे, तर त्याचे फायदे काय काय आहेत आणि त्याचा डिसॲडव्हान्टेज म्हणजे फक्त मेरिट हाय होईल आणि होम युनिव्हर्सिटीच्या स्टुडंटना थोडं आता तगडा कॉम्पिटिशन द्यावा लागेल. ओके, सो व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही कमेंट बॉक्समध्ये लिहा आणि जर एखाद्या विषयावरती तुम्हाला वाटत असेल की मी एक व्हिडिओ बनवावं तर तुम्ही कमेंटमध्ये सजेस्ट करा. I will definitely work on it. आणि आता कॉलेज रिव्ह्यूचे पण मी काही व्हिडिओज अपलोड करणार आहे, तर ते पण तुम्ही पाहून घ्या. प्लस कॉलेज लिस्ट पण अपलोड करणार आहे, तर त्यासाठी ह्या कॉल ह्या चॅनलला माझ्या तुम्ही जॉईन करा. ठीक आहे, आणि तुम्हाला वेगवेगळे अपडेट्स आणि नोटिफिकेशन भेटण्यासाठी सबस्क्राईब आणि बेल आयकन जरूर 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 प्रेस करा. आणि आता जर तुम्ही खूप चांगला प्रतिसाद दिलाय तसाच प्रतिसाद पुढे मला अपेक्षित आहे. And thank you very much for sharing my videos and commenting on it. And एक चांगली इन्व्हॉल्वमेंट मला दिसते इथे. तरी पण काही सजेशन्स असतील तर तुम्ही जरूर मला कमेंट बॉक्समध्ये सजेशन्स पण देत राहा. I will definitely going to improve it. So with this I will stop here. Thank you very much. Thanks a lot.